हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे सारिका वाघमारे व्लॉगमध्ये. तर आम्ही गेलो गोव्याला. ओके, गोव्याला गेलो. ट्रेन होती आमची 11 वाजता. तर आम्ही स्टेशनमध्ये वेट करत होतो. 11 वाजता ट्रेन होती. फायनली आली ट्रेन आणि आम्ही पोचलो सकाळी 9 वाजता वास्को द गामामध्ये. ओके, तर आम्हाला एक रूम हवी होती जिथे आम्ही 3 डेज आणि 2 नाईट असे स्टे करणार होतो. तर खूप पाऊस होता तिथे. स्टेशन उतरलो आणि खूप काही फोटोशूट झाले आणि एक रूम पाहिजे होतं आम्हाला. तर आम्ही रूम घेतलो. फायनली आम्ही रूम घेतलो. जेमतेम एका दिवसाला 2000 अशी रेंट होती. रूम खूप छान मिळालेली ह्या पद्धतीने. आणि बाहेर केळीचे झाडं, आंब्याचे झाडं दिसत होते. खूप निसर्गरम्य असं वाटत होतं. आणि यशपुरा ही हॉटेल होती. आम्ही हे बुक केलेलो. तर ही हॉटेल होती आमची रेंट घेतलेली. तर आम्ही रेंटनी एक टू व्हीलर गाडी देखील घेतलेलो. तर आम्हाला पूर्ण गोवा फिरायचं होतं आणि आम्ही ट्रॅव्हलिंग करत होतो. खूप ट्रॅव्हलिंग केलो. म्हणजे अगदी बीचजवळ मिरामर बीच होतं, त्या बीचजवळच आम्ही ही हॉटेल बुक केलेलो. तर तिथे समुद्रामध्ये देखील खूप एन्जॉय केलो, खूप फिरलो, शॉपिंग केलो. असं हे निसर्गरम्य सौंदर्य बघायला खूप छान वाटत होतं. तसेच आम्ही हे बीच होतं जवळच, मिरामर बीच, तिथे आम्ही गेलो. मुलं खूप खुश होते आणि मी देखील पहिल्यांदाच एका समुद्र बघत होते समोरासमोरून. तर खूप असं एक्सायटेड होते मी देखील समुद्रामध्ये. समुद्रामध्ये काही गेले नाही आहे, परंतु बाहेरूनच आनंद घेत होते. खूप छान वाटत होते. अनेक देशातून पर्यटक आलेले होते. मुलं, हजबंड खूप एन्जॉय केले पाण्यात, परंतु मी नाही पाण्यात खेळले, कारण मला पाणी आवडत नाही आहे, फक्त बघायला आवडतं. तर फायनली आम्ही समुद्राजवळ आलेलो आहे. मिरामर बीच हे. तर अगदी आमच्या हॉटेल जिथे आम्ही बुक केलेलो तिथे अगदी जवळच हा बीच होता. तर आम्ही पहिल्या दिवशी ह्या बीचमध्ये एन्जॉय केलो पूर्ण दिवस. मुलं देखील खूप एन्जॉय केले. आणि सकाळी आम्ही 9 वाजता आलेलो. नंतर फ्रेश वगैरे होऊन आम्ही 10 वाजता या बीचवर आलेलो. परत 2 वाजेपर्यंत एन्जॉय केलो, इथे बीचचं आनंद घेतलो. आणि नंतर इथे बघतायच फक्त ही बीच होती आणि खूप पाऊस देखील होतं आणि खूप भीती देखील वाटत होती. पहिल्यांदाच मी या म्हणजे एका समुद्रामध्ये गेलेले आणि बीचवर खेळलेले, तर खूप आनंद वाटत होतं आणि भीती देखील वाटत होतं. आणि मुलं आणि माझे हजबंड खूप एन्जॉय केले. मुलं तर अगदी न घाबरता एवढे एन्जॉय केले, खूप छान वाटत होतं. कसं आम्ही जेमतेम मे एंडच्या मध्ये गेलेलो, मान्सून सुरू होतं, पाऊस सुरू होता तिकडे, म्हणून जास्त एन्जॉय नाही केलं. बोट्स वगैरे बंद होते तिथे. तुम्ही बघू शकता, हे बघा मुलं वगैरे किती एन्जॉय करतायत. मुलं अगदी न घाबरता लाटांना एन्जॉय करत होते. मी देखील एन्जॉय केले पाण्यात, फक्त असे काठापर्यंत, मी आत काही जाऊ शकले नाही, मला खूप भीती वाटत होती. तर सगळे खूप छान बीच होते, खूप छान वाटलं. खूप ढगाळ वातावरण होतं. सकाळचे फक्त 11 वाजलेले. या बीचवर गेलेले मुलं देखील खूप, मोठा मुलगा स्वरूप तर खूप एन्जॉय केला तिकडे, खूप छान वाटत होतं. तुम्ही पाहू शकता, हे बघा लाट किती छान येत आहेत. खूप छान एन्जॉय करत होतो आम्ही. मुलं तर अगदी झोपून देखील एन्जॉय घेत होते पाण्याचा, <laughs> समुद्राचा. इतकं एन्जॉय केले, खूप एन्जॉय केले, वाळू खेळले. असं निसर्गरम्य वातावरण आणि समुद्र किनारा खरंच खूप छान आणि कधी आयुष्यात पाहिले नाही आहे असं वाटत होतं. पाहू शकताय किती छान पाणी येते समुद्रात, किती छान किनाऱ्यांचे लाटा येतात, किती एन्जॉय करतोय. दोन्ही मुलं म्हणजे खूप एन्जॉय करत होते, कारण उन्हाळ्याच्या सुट्टी असल्यामुळे त्यांना कुठंच घेऊन गेलेले नव्हते. म्हणजे आमचे गोवा प्लॅनिंग होतं, परंतु आम्हाला रिझर्वेशन मेच्या एंडला मिळाली होती, म्हणून ते देखील खूप एक्सायटेड होते. खूप एन्जॉय केले.
आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर परत जेवण वगैरे करून परत ड्रेस चेंज केलो, म्हणजे ड्रेस ओले झालेले पूर्ण. परत ड्रेस चेंज करून आलेलो. दुपारचे 3 वाजलेले. परत त्याच बीचवर आलेलो, अगदी जवळ असल्यामुळे हा बीच. परत आम्ही जेवण वगैरे करून आलेलो, ड्रेस चेंज करून. खूप परत एन्जॉय, म्हणजे एन्जॉयमेंट संपतच नव्हतं. आमचे हजबंड, म्हणजे हजबंडची हॉबी होती फुटबॉलची, तिथे मुलं फुटबॉल खेळत होते, ते देखील पाण्यात फुटबॉल एन्जॉय केले. मला तर खूप भीती वाटत होती, लाटा खूप मोठे मोठे येत होते. मुलाला खूप रागवत होते मी आत जाऊ नको म्हणून. ते बघा, नंतर फोटोशूट झाला. 6 वाजलेले. दुसऱ्या दिवशी आम्ही एक VRL van केलेलो, म्हणजे ही बस आम्हाला आमच्या हॉटेलपर्यंत पिकअपसाठी येत होती. म्हणजे दिवसभर साऊथ गोवा हे फिरलो आम्ही. म्हणजे साऊथ गोवामध्ये बोटिंग होतं. फर्स्ट हे आहे आमचं VRL बस, म्हणजे 350 असं पर पर्सनला ही रेंट होती, ती आम्ही बुक केलेलो. म्हणजे हे 2 दिवसासाठी, एक दिवस नॉर्थ गोवा आणि एक दिवस साऊथ गोवा असे ते फिरवणार होते वेगवेगळ्या प्लेसवर. तर ही बघू शकता तुम्ही, हा बस होतं. ह्या बसमध्येच आम्ही ट्रॅव्हलिंग केलं पूर्ण दिवस, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो. म्हणजे कसे वेगवेगळ्या लोक आले होते त्यांना पिकअप करण्यासाठी, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये त्यांना पिकअप करण्यासाठी. सकाळचे 10 वाजलेले दुसऱ्या दिवशी. मग ते सगळे हॉटेलचे पिकअप करून सगळे लोक आल्यावर बोटिंगला गेलो. बोटिंग केलं फर्स्ट डे साऊथ गोवामध्ये. म्हणजे तिथे डॉल्फिन वगैरे दाखवणार होते, परंतु पाऊस असल्यामुळे तिथे आम्हाला डॉल्फिन बाहेर येऊ शकत नाही म्हणून तिथपर्यंत आत आम्हाला घेऊन जाऊ शकले नाही ते. तर आम्ही समुद्राचं एन्जॉय केलं फक्त, आतपर्यंत काही गेलो नाही, फक्त जेमतेम आतपर्यंत गेलेलो, पण डॉल्फिन वगैरे नाही दिसले आम्हाला तिथे. कसे ह्या बोटमध्ये म्युझिक होतं, म्युझिकमध्ये आपण एन्जॉय करू शकतो. गाणे लावलेले होते, खूप डान्स केले सगळेजण, वेगवेगळे लोक वेगवेगळ्या देशातून आलेले. तर मुलं खूप घाबरलेले होते.
पाणी बघून तर ते काही एन्जॉय केले नाही. हे बघा, खूप पाऊस होतो. बोटिंगमध्ये बसलो आणि आतपर्यंत गेलो आणि पाऊस स्टार्ट झालं. पाऊस स्टार्ट झाल्यानंतर परत लोक आले, फोटोशूट वगैरे केले. नंतर आम्ही दुसऱ्या प्लेसला गेलो, थंडरवर्ल्ड. म्हणजे तिथे आपले फिंगर प्रिंट, म्हणजे आपण फिंगर कसं ठेवतो तसे आपले ते पॉईंट्स येत होते. थंडरवर्ल्ड म्हणून तिकडे आम्हाला घेऊन गेलेले. तिथे पर पर्सनला 350 होते तिथे तर चार्ज. तिथे आम्ही गेलो, खूप एन्जॉय वाटलं. हे बघा, आम्ही कसे फिंगर ठेवते तसे फिंगरचे पॉईंट आम्हाला टच करत होते. खूप भारी वाटत होतं आणि खूप एन्जॉय केलो. मला लहान मुलांनी देखील खूप एन्जॉय केलं. म्हणजे अगदी ते आधी घाबरत होता, नंतर तो टच केला, मग तो एन्जॉय केला. हे हजबंड देखील, म्हणजे हे मोठं पॉईंट्स. तसेच आपल्याला तिथे एक हॉट म्हणजे एक मशीन होतं की आपण तिच्यावर हात ठेवले की आपले ऑटोमॅटिक केस उभारतात असं वाटलं होतं. इथं कमी वोल्ट म्हणजे हे करंट येत होतं असं हातात. अशामध्ये गेलो, फोटोशूट गेलो थंडरवर्ल्डमध्ये. आणि एक शो होता, ते शोचं अंधारात होतं हा शो. म्हणजे वोल्ट म्हणजे आपल्याला हे करंट कसं आपल्याला धरायचं ते आम्ही शूट केलो. नंतर अंजना बीचला गेलो. अंजना बीचला गेल्यानंतर खूप छान बीच वाटलं ते देखील. म्हणजे कसे असे मोठे मोठे स्टोन होते आतमध्ये तिथे. सॉरी, वागा बीच होता हा. वागा बीचमध्ये गेलेलो. ही खूप मोठी बीच समजली जाते गोव्यामधले. तिथे आम्ही गेलो, एन्जॉय केलो. तिथे पण मुलं खूप खेळले, खूप एन्जॉय केले. वाळू बनवून म्हणजे असे वाळू खेळले, घर केले पाय ठेवून वाळूमध्ये. तर संध्याकाळचे तिथे 6 वाजलेले, म्हणजे पूर्ण प्रवास करून आपल्याला इथे 6 वाजलेले. नंतर आम्ही घरी जाणार होतो, म्हणजे रूमवर जाणार होतो. रूमवर जाऊन दुसऱ्या दिवशी आम्हाला साऊथ गोवाला जायचं होतं. मग ही लास्ट स्टेप ही वागा बीच, म्हणजे ही गोव्यातली मोठी बीच समजली जाते. इथे वेगवेगळे पिक्चरचे शूट्स वगैरे होतात. तिथे आलेलो. आणि दुसऱ्या दिवशी होतं साऊथ गोवा. साऊथ गोव्याला आम्ही परत वेट करत होतो. म्हणजे आज आमचं म्हणजे हे रूम चेकआउट होतं. मग आम्ही बसचं वेट करत होतो, VRL बसचं वेट करत होतो. आम्हाला आज साऊथ गोवा फिरायचं होतं.
भरपूर पाऊस होतं. रूम चेकआउट केलो 9 वाजता आणि 9, 9:30ला बस आली. आम्ही फर्स्ट गेलो आणि फर्स्ट प्लेस गेलो डोनापावला. डोनापावला बीचवर गेलो. तिथे खूप गरम होत होतं, खूप म्हणजे खूप. आणि तिथे सिंगम शूट झालेलं, शिंगम शूट झालेले, तिथे आम्ही फोटोशूट वगैरे केलो. आणि हा बीचच्या मधोमध असल्यामुळे खूप भारी वाटत होता पॉईंट्स, परंतु किती गरमीमुळे तिथे असं नको वाटत होते, कधी एकदा बाहेर जाऊ असं वाटत होतं. पण तरी देखील आम्ही फोटोशूट केलो तिथे, खूप एन्जॉय वाटला. हे बघा, म्हणजे अगदी बीच, समुद्राच्या चारी बाजूनी समुद्र आणि मध्ये असं आम्ही आलेलो. डोनापावला पॉईंट हा म्हणजे जिथं सिंगमचं शूट झालेलं आहे तिथं आम्ही आलेलो. हे बघा, वरून असे समुद्राचे लाटा असे धडकत होते, खूप भारी वाटत होतं बघण्यासाठी. हे वरून शूट केलेलं आहे. हे बघा, बघू शकता आम्ही पूर्ण एक टोकापर्यंत गेलेले वरपर्यंत. तिथे दिल चाहता आहे पिक्चर शूट झालेलं. आणि दुसरं गेलो आम्ही ओल्ड चर्च. ओल्ड चर्चमध्ये गेलेले. आतमध्ये व्हिडिओ काढायला वगैरे अलाव नव्हतं, म्हणून आम्ही बाहेरूनच फोटोशूट वगैरे केलो. म्हणजे कसं VRL बसमध्ये गेल्यामुळे आम्हाला फक्त 45चं टायमिंग होतं. 45 टायमिंगमध्ये आम्ही ओल्ड बीच आणि न्यू बीच असे दोन्ही आम्हाला कवर करायचे होते. फक्त आम्ही तिथे फोटोशूट केलो. नंतर आम्ही आलो नवीन बीच, नवीन चर्चमध्ये. नवीन चर्चमध्ये आल्यानंतर तिथे देखील फोटो अलाव नव्हतं, फक्त बाहेरूनच फोटोशूट वगैरे केलो. कारण आम्हाला फक्त 20 मिनटं बाकी होते. 20 मिनटामध्ये आम्हाला नेक्स्ट पॉईंट जायचं होतं, म्हणजे नेक्स्ट प्लेसला जायचं होतं. <clears throat> तो ड्रायव्हर खूप गडबड करत होता. तसेच फोटो वगैरे शूट केलो. शूट केल्यानंतर खूप भारी वाटलं. म्युझियम वगैरे होतं, म्युझियम काही आपण बघू शकलो नाही. हे बघा, एंट्रन्स खूप छान वाटते, म्हणजे अनेक इथे पिक्चर शूट झालेले. खूप छान प्लेस आहे हा. तसे आम्ही व्हिडिओ वगैरे शूट इथे नाही केलो, फक्त आम्ही इथे फोटोशूट वगैरे झालं. फक्त आमच्याकडे 10 मिनटं बाकी होतं, म्हणजे नेक्स्ट आम्ही दुसऱ्या प्लेसवर जाणार होतो. नंतर आम्ही गेलो मंगेशकर टेम्पल. मंगेशकर टेम्पलमध्ये गेल्यानंतर म्हणजे हे लता मंगेशकर म्हणजे दीनानाथ मंगेशकरांचं टेम्पल, जिथे महादेवाचं मंदिर आहे, ह्याला मंगेशकर टेम्पल असं नाव दिलेलं आहे. तिथे देखील आम्ही दर्शन घेतलो मंगेशकर टेम्पलचं. म्हणजे इथे देखील फोटो आणि व्हिडिओला अलाव नव्हतं, तरी देखील आम्ही फक्त फोटोशूट केलो बाहेरून.
म्हणजे आम्ही तसे गेलो, स्पाइस अँड प्लांटमध्ये गेलेलो. तिथे आहे पूर्णपणे चार्जिंग म्हणजे संपली होती मोबाईलमध्ये. तिथे काय आम्ही फोटोशूट वगैरे केलेलं नाही आहे. संध्याकाळी आम्ही एका हॉटेलवर गेलो, हॉटेलमध्ये वगैरे जेवण केलो. तिथून 11 वाजता आमची ट्रेन रिझर्वेशन केलेली रिटर्न येण्यासाठी. मग आम्ही जेवण वगैरे केलो. आम्ही स्टेशनवर आलेलो, म्हणजे 6 वगैरे वाजलेले. जवळच होतं बेला बीच म्हणून, तिथे परत गेलेलो. परत असे फक्त व्हिडिओ केलो, बीचचं काय असं फोटोशूट वगैरे नाही झालं. हे आहे बेला बीच, म्हणजे स्टेशनच्या अगदी जवळ आहे, वास्को the gamma स्टेशनच्या अगदी जवळ. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगू शकते. तोपर्यंत बाय बाय.